नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं Green gold Agri आपल्या मराठी युट्यूब चॅनलमध्ये. आज आहे अठ्ठावीस जानेवारी दोन हजार पंचवीस आणि आज आपण कापूस बाजार भाव पाहणार आहोत. या आठवड्यातला हा नवीन भाव आहे जो की आपल्याला पाहायला मिळणार आहे. मार्केटमध्ये जर एक मागचा आठवडा जर पाहिला तर या आठवड्यामध्ये फारसा बदल झालेला नाहीये, म्हणजे बदल नाहीच आहे. पण बदल नाही ही एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. आता हे का, तर हे मी तुम्हाला पुढच्या या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, सोबत नोटिफिकेशन बेल ऑन करा, म्हणजे आलेल्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. तर मित्रांनो, जेव्हा जेव्हा मार्केट हे डाऊन होतं म्हणजे भाव वाढतात, तर एक स्टेप अशी येते की मार्केट एका पोझिशनला येऊन थांबतं, तिथंच एक दोन दिवस थांबतं आणि तिथून पुढं मार्केट जे आहे तर हे वाढायला सुरू होतं. आणि तुम्हाला मी एक दोन तीन दिवसापूर्वीच्या व्हिडिओमध्ये हे पण सांगितलं होतं की मार्केट का डाऊन होतंय, का थांबतंय, तर याच्यासाठी बरेच कारण आहेत. तर आता हे मार्केट जे आहे तर एका पोझिशनला येऊन थांबले. कोणत्या? त्रेपन्न हजार शंभर रुपये हा एक भाव आहे. या भावाखाली आज आजपर्यंत रेट आलेला नाही आणि येणार नाही. जर एक म्हटलं तर जसं की शेअर मार्केटमध्ये एक सपोर्ट असतो, तर हा एक सपोर्ट आहे, म्हणजे त्रेपन्न हजार शंभर रुपयाच्या खाली मार्केट येणार नाही, परंतु इथून पुढे मात्र मार्केट जे आहे हे वर जाणार. तर त्रेपन्न हजार पासून शंभर त्रेपन्न हजार शंभर पासून मार्केट आता पुढं हळूहळू उचलेल. म्हणजे आज मार्केट आज त्रेपन्न हजार शंभर एवढं राहील, परंतु मार्केट हळूहळू आता उचलेल. साधारणतः उद्याचं मार्केट जे आहे हे आपल्याला दोनशे रुपये तीनशे रुपये प्लस पाहायला मिळेल. तर जाणून घेऊयात आजचे मार्केट काय आहे. तर एकोणतीस एम एममध्ये त्रेपन्न हजार शंभर रुपये मार्केट आहे आणि तीस एम एममध्ये सरासरी चोपन्न हजार मार्केट आहे. आता त्रेपन्न हजार शंभर जे मार्केट आहे त्यामध्ये आपल्याला बाजारभाव काय पाहायला मिळणार आहे, तर स्थानिक मार्केटमध्ये म्हणजे जसं प्रत्येक जिल्ह्यामध्ये नसेल, मग ते अहिल्यानगर असेल, बीड असेल, संभाजीनगर असेल किंवा आणखी वेगवेगळे मार्केट असेल, तर त्या ठिकाणी आपल्याला सहा हजार सातशे रुपये सरासरी मार्केट पाहायला मिळणार. कारण कालच्या मार्केटमध्ये आणि आजच्या मार्केटमध्ये बदल झालेला नाहीये. परंतु ज्या ठिकाणी खुली बोली लागते म्हणजे अकोला बाजार समिती, तर अकोला बाजार समितीमध्ये सात हजार तीनशे ते सात हजार चारशे पर्यंत मार्केट राहील. तर ही एकूण परिस्थिती आपल्याला स्थानिक बाजारपेठेमध्ये पाहायला मिळणार आहे. आता इतर राज्यांमध्ये काय परिस्थिती, तर इतर राज्यांमध्ये सुद्धा तीच परिस्थिती. राजस्थानमध्ये त्रेपन्न चारशे, एम पी मध्ये त्रेपन्न शंभर, कर्नाटक तेलंगणामध्ये त्रेपन्न हजार शंभर, गुजरात, पंजाब आणि हरियाणा या तीनही राज्यांमध्ये त्रेपन्न हजार पाचशे. मार्केट का आज बदललेलं नाहीये. आज बदललं नाहीये म्हणजे उद्या शंभर टक्के मार्केट जे आहे हे बदलणार आहे. त्यामुळं आता लगेच विक्रीची घाई करू नका, आणखी तीन ते चार दिवस थांबा. तीन ते चार दिवसामध्ये चारशे पाचशे रुपयापर्यंत मार्केट वाढेल आणि सहा हजार सातशेचा आकडा पुन्हा सात हजार प्लस होईल आणि मग नंतर तुम्ही विक्रीचा निर्णय घेऊ शकता. मित्रांनो, अशाच बाजारभावासाठी आपल्या Green gold Agri चॅनलला फॉलो करत राहा. धन्यवाद.